काय मागण्या होत्या तुमच्या?
आमच्या प्रमुख मागण्या हे आहेत की गेली 14 वर्ष झालं या रोडचं काम चालू झालेलं आहे. अद्याप हे काम पूर्णत्वपणे नेण्यात आलेलं नाही. दुसरी गोष्ट, आतापर्यंत 50 लोक या रोडवरती, 50 लोकांचा जीव गेलेला आहे या रोडवरती. त्यात लहान लेकरं आहेत, महिला मंडळी आहेत आणि पावसाळ्यात 2 महिने घराने पाणी साचलेलं आहे, त्यांचं बरेच प्रमाणे नुकसान झालेलं आहे. त्यामुळे सर्व ग्रामस्थांनी मिळून, मी मिळून, सर्वांनी येऊन ते टोल बंद केला. जोपर्यंत काम होत नाही तोपर्यंत टोल बंद राहील. ज्या दिवशी काम पूर्ण होईल त्या दिवशी टोल चालू राहील.
पत्र देण्यात आलेलं आहे तुम्हाला, काय पत्रामध्ये मजकूर तुम्ही?
पत्रामध्ये हे दिलेलं आहे, आपण जे काय आंदोलन केलेलं आहे त्याचं तात्काळ आम्ही दखल घेऊन काम लवकरात लवकर करण्यात येईल असं पत्र आलेलं आहे. आणि मी जे काय बोललेलं आहे, सर्वांनी मिळून बोललेलं आहे की जोपर्यंत काम होणार नाही, त्यात प्रशांत नवगिरे साहेब आहेत, कानडे साहेब आहेत, बाळकृष्ण गोडके साहेब आहेत, शिंदे वकील आहेत, सर्वांनी साथ दिलेली आहे. आणि त्यांच्या म्हणण्यानुसार टोल नाका घेण्यात येणार नाही याची मी हमी देतो. आणि टोल जर चालू झाला तर JCBनं उकडून फेकायची हमी मी देतो. एवढं बोलून.